नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आणि मंजिरी दोघेही आता रायाच्या आईला शोधत असतात, पण मात्र लगेच मंजिरीला आता रायाकडे बघताच पाठीमागचे काही क्षण आठवतात. म्हणजे जेव्हा राया मिस फायरला लग्नाची मागणी घालायला आला होता ना, तेव्हा मंजिरीने कसा त्याला नकार दिला होता आणि जोरदार दिशी त्याच्या कानाखाली मारली होती. हे सगळे काही क्षण मंजिरीला आठवत असतात. आणि त्यानंतर जेव्हा जीजी नानाने रायाने मिळून हे नाटक केलेलं असतं अटॅक आल्याचं, ते झाल्यानंतर मंजिरीने कसं रायाला खडसावून सांगितलेलं असतं, आपल्या दोघांमध्ये आता कुठलाही संबंध राहिलेला नाही, आपली मैत्री तुटली. हे सगळे क्षण आठवताच मंजिरीला मात्र वाईट वाटतं. आता ती रायाकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर अगं कसला विचार करते, काय झालंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे रागवला असशील ना माझ्यावरती, राग राग करत असेल ना माझा आता? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मला का तुझा राग येईल? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे त्या दिवशी तू माझ्याकडे आला होता, म्हणजे माझं जे मत होतं ते होतं, पण तसं मी तुला असं मारायला नव्हतं पाहिजे ना, चुकलं माझं, माझ्या मताशी मी ठाम होते, पण असं मारायला नव्हतं पाहिजे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं त्या दिवसाचं तू अजून धरून ठेवलं आहे, अगं मी तर त्या दिवशीच विसरलो, इतक्या दिवसाचं मी ध्यानात नाही ठेवत, तू पण विसरून जा आणि टेन्शन घेऊ नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया खरंच माझं चुकलं, मी असं नव्हतं करायला पाहिजे, खरंच सॉरी, मला माफ कर. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर हे बघ दोस्तीमध्ये no sorry no thank you असतं, त्यामुळे हे बघ माफी वगैरे मागायची नाही, आपली दोस्ती पक्की आहे की नाही, मग सगळं काही विसरून जा, आता आपल्याला फक्त आईला शोधायचं आहे, काय बी करून मला माझी आई सापडायला हवी मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काळजी करू नको, आपण दोघे मिळून नक्की तुझ्या आईला सापडू, तुझ्या आई इथेच कुठेतरी असेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो आपल्याला काय बी करून लवकरात लवकर आईला शोधावंच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे हे सगळे वारकरी ना मंदिराकडे जात आहेत, आपण तिकडे जाऊया, कदाचित तिकडेच तुझी आई सापडेल. आता राया आणि मंजिरी दोघेही विठुरायाच्या मंदिराकडे आलेले असतात. तेव्हा लगेच आता मंदिरात येताच आता दोघेही विठुरायाच्या मूर्तीकडे बघत असतात. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, राया आषाढीचे दिवस आहेत आता आणि पांडुरंग कुणालाही मोकळ्या हाताने जाऊ देत नाही, त्यामुळे आता तुला देवाला साकडं घालायचं आहे, मीही साकडं घालणार आहे, आपण दोघे मिळून देवाला साकडं घालू, म्हणजे लवकरात लवकर पांडुरंग तुझ्या माऊलीला शोधून देईल. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, असे म्हणून राया लगेच विठुरायाजवळ येतो. आता गुडघ्यावरती तिथेच राया खाली बसून आता विठुरायासमोर हात जोडून रडतच म्हणू लागतो, हे पांडुरंगा या आषाढी एकादशीला तुला मला माझ्या माऊलीचं दर्शन घडवून द्यावंच लागेल, काही करून मला माझी माऊली भेटू दे रे. असे म्हणतच आता पांडुरंगासमोर हात जोडत राया रडत असतो. त्याच वेळेस मंजिरी आता रायाच्या पाठीमागे उभी राहून हात जोडून पांडुरंगाला म्हणू लागते, हे विठुराया अरे आपल्या आईला भेटण्यासाठी कासावीस झालाय रे राया, खरंच कधी एकदा त्याच्या माऊलीला भेटेल आणि कडकडून अशी मिठी मारेल असं झालंय.
त्यामुळे राया, तुला आज त्याच्या आईची भेट घडून द्यावीच लागेल असे म्हणताच त्या क्षणी आता विठुरायाने मात्र कौल दिलेला असतो. विठुरायाचं मंदिर पूर्णपणे फुलांच्या माळांनी सजवलेलं असतं. त्या क्षणी आता वरतून एक झेंडूची माळ रायाच्या गळ्यात पडते. आता मात्र मंजिरीला खूपच आनंद होतो. सगळेजण रायाकडे बघत असतात. रायाही पटकन डोळे उघडून बघतो तर रायाच्या गळ्यात आता झेंडूच्या फुलांची माळ पडलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पांडुरंगा. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया अरे बघ, तुला तुझी माऊली नक्की भेटणार. बघ, त्या पांडुरंगाने तुला आशीर्वाद दिलाय, आज तुझ्या आईची आणि तुझी भेट नक्की होणार. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच मिस फायर, हे समजा तुझ्यामुळे झालंय मिस फायर. आज फक्त तुझ्यामुळे मला माझी आई भेटणार आहे. आज तू माऊलीच्या रूपात येऊन मिस फायर माझी मदत केली, त्यामुळेच आज मला माझी माऊली भेटणार आहे मिस फायर. असे म्हणून राया पटकन मंजिरीच्या पाया पडतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय करतोय तू, अरे माझ्या कशाला पाया पडतोय, हे बघ मी काही केलेलं नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, आज तुला माझी आई दिसली म्हणूनच आज मला माझी आई भेटणार आहे आणि हे समजा तुझ्यामुळे झालं आहे मिस फायर, त्यासाठी मी तुझे उपकार कधीही विसरू शकत नाही. तेव्हा मंजिरी रायाला उठवते आणि म्हणू लागते, राया अरे हे सगळं मी नाही तर या माऊलीने घडवून आणलं आहे. आता तूच विचार कर बरं, मी घरातनं बाहेर पडले काय, तुझी आई मला भेटली काय, हे सगळं कोणी घडवून आणलं तर या माऊलीने. त्यामुळे तुला आभार मानायचे असतील ना तर या माऊलीचे मान, कारण आषाढीचे दिवस आहे, पांडुरंग कधीही आपल्या वारकऱ्याला असं मोकळ्या हाती जाऊ देणार नाही. तो नक्कीच तुझ्या आईची भेट तुला करून देणार. आणि राया अरे तोच करता आणि तोच करवित आहे, तो नक्की तुझ्या माऊलीला भेटू देणार, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, तू अगदी बरोबर बोलते, मला या माऊलीचे आभार मानावेच लागतील. असे म्हणून राया पुन्हा आता विठुरायाच्या मूर्तीसमोर येतो आणि म्हणू लागतो, हे विठुराया आज काय बी कर पण मला माझी आई भेटू दे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज ही पंढरपूर असं गजबजून निघालंय, जो वारकरी येतो तो प्रत्येक तुझ्या भजनात दंग झालेला असतो. त्यामुळे आज मी या वारकऱ्यांची सेवा करणार, त्यांना हवं नको ते सगळं बघणार आणि यांच्या सेवेत इतका दंग होणार की तुला माझ्या माऊलीचं दर्शन मला द्यावंच लागेल. असे म्हणत आता मंजिरी आणि राया दोघेही खूपच खुश झालेले असतात, कारण त्यांना संकेत मिळालेला असतो. विठुरायाने कौल दिल्यामुळे नक्कीच रायाचे आज आपल्याला सापडणार. या आनंदातच आता दोघेही घरी निघालेले असतात. तर त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी नाना जीजी दोघेही हॉलमध्ये बसलेले असतात. आता आषाढी एकादशीचे दिवस असल्यामुळे जीजी नाना दोघेही एकदम मस्त विठुरायाचं दर्शन घेऊन तयार झालेले असतात. दोघेही आता गप्पा मारत असताना जीजी म्हणू लागते, अहो खरंच राया आणि मंजिरी एवढे वनवन भटकतायत, पंढरपुरात एवढी गर्दी झाली, आषाढी एकादशीमुळे सगळीकडे गडबड गोंधळ चालू आहे, या गर्दीत त्यांना त्यांची आई सापडेल का?
अहो बोला ना, मी काय म्हणते? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं ते दोघे शोधतायत ना, मग मंजिरी आणि राया मिळून नक्की रायाच्या आईला सापडवणारच. तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो तुम्ही म्हणताय ते ठीक आहे, पण खरंच कुठे सापडेल हो, कुठे असेल ती माऊली? खरंच राया खूप कासावीस झालाय हो आणि पोरगं सारखं वनवन भटकत आपल्या आईला शोधतंय. पांडुरंगाला म्हणावं आता तूच काहीतरी कर, काहीतरी चमत्कार दाखव आणि एकदाची त्याच्या आईची आणि त्याची भेट होऊ दे बाबा, असे आता इथे जीजी पांडुरंगाला म्हणत असतानाच लगेच आता बाहेरनं हरिपाठाचा आवाज येऊ लागतो, कारण दिंडी आता जीजी नानाच्या घरापर्यंत पोहोचली असते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो चला पटकन, अहो वारकरी पंढरपुरात दाखल झालेत, चला आपल्या घरी आलेत, चला बरं पटकन, मी चहा पाण्याचं बघते. त्याच वेळेस आता रुजिदा आणि निखिल येतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही जीजी तुम्ही बाहेर जा, तोपर्यंत आम्ही सगळी व्यवस्था करतो. आता लगेच जीजी म्हणू लागते, ठीक आहे, अहो चला वारकरी आलेत. आता सगळे भजन गात इकडे नाना जीजीच्या अंगणात आलेले असतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, या या, तुमचं आमच्या घरी स्वागत आहे. त्यावर लगेच ते वारकरी म्हणू लागतात, माऊली आम्हाला पाणी प्यायला मिळेल का? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो हो मिळेल मिळेल. आता रुजिदा निखिल सगळ्यांना पाणी देऊ लागतात. नाना आता सगळ्यांना केळीचा प्रसाद वाटत असतात. त्याच दिंडीत आता मात्र रायाची आई आलेली असते. रायाची मात्र आई शांतपणे स्तब्ध एका जागेवरती उभी असते. आता जीजी नाना सगळ्यांना पाणी प्रसाद देतात. एक एक वारकरी आता नाना जीजीशी भेट घेऊन आता निघत असतात. पण मात्र रायाची आई एकाच जागेवरती शांतपणे स्तब्धपणे उभी असते. आता त्यांच्याकडे कुणाचंही लक्ष जात नाही, कारण सगळ्या वारकऱ्यांच्या हातात झेंडे वगैरे असतात ना, त्यामुळे त्या सगळ्यात पाठीमागे असल्यामुळे कोणीही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आता एक एक वारकरी प्रसाद घेऊन निघालेले असतात, पण आता शेवट उरलेली असते ती रायाची आई. रायाची आई मात्र शांतपणे एकटक बघत स्तब्धपणे उभी असते. त्याच वेळेस आता जीजीचं लक्ष रायाच्या आईकडे जातं. तेव्हा जीजी म्हणू लागते, माऊली अहो प्रसाद घ्या ना, पाणी घ्या, या इकडे पुढे या. पण मात्र रायाची आई काही न बोलता शांतपणे उभी असते. त्याच वेळेस आता जीजी नानाला म्हणू लागते, अहो असं का बघताय त्या, काय झालं असेल? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, माऊली अहो प्रसाद घ्या ना, या ना. पण तरी रायाची आई काही न बोलता स्तब्धपणे उभी असते. त्याच वेळेस रुजिदा निखिल सगळेजण एकमेकांकडे बघू लागतात. आता सर्वजण लगेच रायाच्या आईजवळ येतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, माऊली तुम्हाला भूक लागली का, तुम्हाला जेवायचं आहे का, काय झालं आहे? पण तरी रायाची आई एक नाही दोन नाही गप्प उभी असते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, कदाचित ना यांना खूप भूक लागली असेल, मी एक काम करते, तुम्ही आतमध्ये चला, मी तुम्हाला गरमागरम जेवू घालते, चला पटकन. असे म्हणून आता जीजी लगेच इथे रायाच्या आईचा हात पकडते आणि रायाच्या आईला आतमध्ये घेऊन जाते. आता मात्र विठुरायाचा चमत्कार झालेला असतो. रायाची आई डायरेक्ट आता मंजिरीच्या घरी पोचलेली असते. पण इकडे आता पांडुरंगाच्या मंदिरासमोर वारकरी येत असतात, जात असतात. राया मंजिरी दोघेही त्यांची सेवा करत असतात आणि त्या गर्दीत रायाच्या आईला शोधण्याचा प्रयत्न करत असतात. राया सगळ्यांना विचारत असतो, माऊली माझी आई दिसली का कुठे? सगळ्यांना विचारपूस करत असतो, पण लोकांना त्याची आई नेमकं कशी दिसते हेच माहिती नसतं.
त्यामुळे लोक रायाला प्रश्न विचारत असतात, तुमची आई कशी दिसते माऊली? आता हा प्रश्न रायालाही पडलेला असतो, कारण त्याची माऊली त्याने लहानपणी जेव्हा त्याच्यापासनं दुरावलेली असते तेव्हापासनं बघितलेलीच नसते. मग आई नेमकं कशी दिसते, आता कशी असेल ती, हा प्रश्न रायासमोर उभा असतो. त्याच वेळेस इकडे आता जीजी रायाच्या आईला घरात घेऊन येताच लगेच निखिलला म्हणू लागते, निखिल अरे ती खुर्ची सरळ कर, त्यांना आपण खुर्चीवरती बसूया. असे म्हणून आता नाना, जीजी, रुजिदा सगळेजण रायाच्या आईला खुर्चीवरती बसवतात. तेवढ्यात लगेच आतमधनं शशिकला येते. आता मात्र कुठल्याही बाईला कोणीही घरात घेऊन येतंय असे म्हणतच आता शशिकला ओरडत येते आणि म्हणू लागते, ओ जाऊ बाई, आता काय अन्नछत्र सुरू केलंय काय, काय झालंय तुमचं, कशाला आणलंय त्यांना घरात? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, माऊली तुम्ही इथे बसा, मी तुमच्यासाठी गरमागरम खिचडी वगैरे घेऊन येते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, अहो काय चाललंय, कुणालाही काय घरात घेऊन येताय तुम्ही? तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला अगं आषाढीचे दिवस आहे, वारकरी पंढरपुरात येत आहे, असं बोलू नये त्यांना, हे बघ त्यांना भूक लागली असेल, त्यांना जेवू दे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, अहो पण असं कुणालाही घरात कसं घेऊ शकता तुम्ही? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला सांगितलं ना मला जे करायचे ते मी करणार आणि तू मध्ये पडू नको, तुला जर पटत नसेल ना तर नावं ठेवू नको. तेव्हा शशिकला काही बोलणार तेच आता नाना म्हणू लागतात, उमे अगं कशाला या बाईच्या नादाला लागती, तुला जे करायचे ते कर. हे बघ एकतर तू आधीच आजारी असते आणि त्यात हिच्या तोंडी लागणं म्हणजे खूप अवघड आहे, त्यामुळे तू हिच्याकडे लक्ष देऊ नको, तुला जे करायचे ते कर, इतर लोकांना काही बी म्हणू दे. तेव्हा लगेच आता हसतच शशिकला म्हणू लागते, अरे बापरे भाऊजी, म्हणजे मी इतरपैकी झाले का, अच्छा असं म्हणायचं आहे तुम्हाला. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, ए शशिकला तुला ना मी जे बोलतोय ना त्याचा जो अर्थ काढायचा आहे ना तो काढ, पण तू याकडे लक्ष देऊ नको, आम्हाला वारकऱ्यांची सेवा करायची, आम्हाला करू दे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ठीक आहे, आता नाहीच बोलायचं म्हटल्यानंतर मग माणूस काय बोलणार, तुम्हाला जे करायचं आहे ते करा, मी चालले आतमध्ये. असे म्हणून शशिकला आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता जीजी लगेच आता रायाच्या आईजवळ येते आणि त्यांना म्हणू लागते, माऊली त्या बाईचं बोलणं मनाला लावून घेऊ नका, अहो तिला सवयच आहे, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही इथे आरामात बसा, मी तुमच्यासाठी ना मस्त गरमागरम खिचडी घेऊन येते. असे म्हणून आता लगेच रुजिदा म्हणू लागते, थांब जीजी मी पटकन ताट करून आणते. आता रुजिदा आणि निखिल दोघेही रायाच्या आईसाठी ताट करून आणत असतात. त्याच वेळेस आता जीजीला नाना म्हणू लागतात, अगं उमे पोरं सकाळपासनं आईला शोधण्यासाठी गेलेत, अगं त्यांना भुका लागल्या असतील, त्यांना फोन करून बोलव बरं. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मी बोलावते, पण ते आले तर बरं आहे, हा राया ऐकेल तेव्हा ना. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, तू फोन कर, नक्की ऐकेल, मंजिरीला फोन लाव. आता जीजी पटकन मंजिरीला फोन लावते. त्याच वेळेस इकडनं मंजिरी म्हणू लागते, हा बोल जीजी, कशासाठी फोन केला? तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी, तुम्ही दोघे सकाळपासून आईला शोधण्यासाठी गेलात, भुका लागल्या असतील ना, थोड्या वेळ घरी या बरं, चला पटकन. तेव्हा मंजिरी लागते, नाही जीजी, अगं रायाला त्याची आई सापडल्याशिवाय ना त्याला भूक लागणार आहे ना तहान लागणार आहे, तो नाही येणार गं. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तो जरी येत नसेल तरी तू त्याला घेऊन ये ना. अगं कसा शोधणार, त्याच्या अंगात ताकद असली पाहिजे, त्याला त्याच्या माऊलीला शोधायचं आहे की नाही. मग रायाला सांग बरं जीजीने बोलावले म्हणून. आता मात्र रायाचं नाव ऐकताच इकडे मात्र आता रायाच्या आईचे हावभाव वेगळेच काहीतरी होत असतात. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, मंजिरी तू एक काम कर, रायाला खोटं सांग, त्याला म्हणावं की जीजीची ना अशी हलकी थोडीशी तब्येत बिघडली, बघ तो लगेच धावत घरी येईल. तेव्हा लगेच मंजिरी मात्र रागवते आणि ओरडतच जीजीला म्हणू लागते, जीजी अगं काय चालू आहे तुझं, अजूनही तेच तेच बोलते तू. हे बघ जर पुन्हा तसं करायचं असेल ना तर मी तुझ्याशी बोलणं बंद करेल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, सॉरी मंजिरी, चुकलं माझं. अगं पण मग रायाला भूक लागली असेल ना गं, तू समजाव त्याला आणि घरी घेऊन ये, लवकर या बरं का. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जीजी, मी त्याला म्हणून बघते. असे म्हणून आता मंजिरी लगेच इकडे रायाजवळ येते. राया आता पंढरपुरात आलेल्या प्रत्येक वारकऱ्याला विचारत असतो, माऊली माझी आई बघितली का, माझी आई दिसली का कुठे? त्याच वेळेस ते माऊली म्हणू लागतात, पण तुमची आई कशी दिसते आम्हाला माहिती नाही आहे ना. तेव्हा लगेच आता राया लगेच विचार करू लागतो, खरंच यांचं काय चुकतंय, मी कसा माझ्या आईला शोधू, जर तिचा चेहरा कसा आहे हेच जर लोकांना माहिती नाही तर ते का सांगतील मला. त्याच वेळेस मंजिरी येते आणि लागते, राया अरे काय झालं, सापडली का आई? तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. त्यावर मंजिरी आता लगेच रायाकडे बघत म्हणू लागते, काय मोठा प्रॉब्लेम आणि कसला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर मी माझ्या आईला लहानपणी बघितलं आहे, मला माझी आई माहिती आहे गं, पण लोकांना नाही ना माहिती ती कशी आहे. मग मी त्यांना विचारल्यानंतर लोकं मलाच प्रश्न विचारत आहेत, तुमची आई कशी आहे, कशी दिसते, काय आहे? तर मी काय उत्तर देऊ मिस फायर, मला काहीच कळत नाही. आपल्याकडे आईचा फोटो पण नाही आहे गं, आपण कसं शोधणार आणि लोकांना कसं समजणार ही माझी आई आहे म्हणून. तेव्हा मंजिरी लागते, राया तू अगदी बरोबर बोलतोय, आपल्याला खरोखरच लोक प्रश्न विचारतात कारण त्यांचंही बरोबर येणार आहे, त्यांना कुठे माहिती तुझी आई कशी दिसते. आता तू तुझ्या आईला बघितले म्हणून तुला ओळखता येते, मी तुझ्या आईला बघितले म्हणून मी ओळखू शकते, बाकीच्यांना कसं माहिती ती तुझी आई आहे. तेव्हा लगेच राया लागतो, बरोबर मिस फायर, तू माझ्या आईला आत्ता ओळखते ना, म्हणजे आत्ता बघितलंय ना तू, ती कशी दिसते याचं चित्र तू काढू शकतेस ना. तेव्हा मंजिरी लागते, राया म्हणजे एवढं हुबेहूब चित्र नाही काढता येणार मला. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं पण तू आत्ता बघितलंय ना माझ्या आईला, तुला नक्की ओळखता येईल ती कशी दिसते. त्यामुळे एक काम कर, तुला जसं जमेल ना तसं चित्र काढतो, आपण त्या चित्रानुसार आपल्या आईला शोधू. तेव्हा लगेच मंजिरी लागतं, ठीक आहे. त्याच वेळेस राया धावतच जातो आणि मिस फायरसाठी एक वही आणि पेन घेऊन येतो. आता मंजिरी विठुरायाचं दर्शन घेते, पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन तिथेच पांडुरंगाच्या मूर्तीसमोर बसून आता मंजिरीने रायाच्या आईचं चित्र काढायला सुरुवात केलेली असते. राया मात्र तिथेच गरके घालत असतो, आजूबाजूच्या लोकांना विचारत असतो. इकडे मंजिरीने आता चित्र काढायला सुरुवात केलेली असते. आता विठुरायाने आपला चमत्कार दाखवलेला असतो. मंजिरीचं चित्र हुबेहूब रायाच्या आईच्या फोटोसारखंच झालेलं असतं. तेव्हा मंजिरी लगेच रायाजवळ येते आणि लागते, राया हे बघ मी प्रयत्न केलाय, अशीच दिसते तुझी आई. आता मात्र आपल्या आईचा फोटो बघताच रायाला मात्र लगेच रडायला येतं. राया आपल्या आईच्या फोटोला असं घट्ट मिठी मारून रडू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया हे बघ रडू नको, तुला तुझी माऊली नक्की भेटेल, आपण तिला शोधण्याचा प्रयत्न करू. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे नाना जीजी आता रायाच्या आईला मस्त पोटभर जेवू घालत असतात. त्या क्षणी इकडे आता राया आणि मंजिरी तो फोटो दाखवत सगळ्या लोकांना विचारत असतात. तेवढ्यात आता मंजिरीच्या घरी जी दिंडी आलेली असते त्यातले वारकरी राया आणि मंजिरीला भेटतात. तेव्हा राया त्यांना विचारू लागतो, माऊली माझी आई दिसली का? हे बघा माझ्या आईचा फोटो आहे, कुठे दिसली तर आम्हाला सांगा. तेव्हा लगेच ते माऊली म्हणू लागतात, अहो या तर आमच्याच दिंडीत होत्या. तेव्हा राया आणि मंजिरी म्हणू लागतात, काय मग कुठे आहेत त्या? तेव्हा लगेच ते वारकरी म्हणू लागतात, थांबा मी दाखवतो, मगाशी आम्ही त्या घरी थांबलो होतो ना तिथेच थांबल्यात त्या. आता लगेच ते वारकरी मंजिरीच्या घरी येतात आणि रायाला बोट करून दाखवतात, हे बघा याच घरी थांबल्यात त्या. आता मात्र रायाला धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे तुझी माऊली आपल्याच घरात आहे. त्याच वेळेस आता राया आणि मंजिरी धावतच घरात येतात. आता लगेच जीजीला म्हणू लागतं, जीजी जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय झालं, सापडली का रायाची आई? त्याच वेळेस मंजिरी लागते, जीजी अगं आता एक माऊली आलेत ना आपल्या घरात. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो त्या जेवण करतायत आतमध्ये. आता मात्र लगेच राया तो फोटो जीजीच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, हीच आहे ती माऊली. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो याच आहे त्या. तेव्हा जीजीला लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी मग हीच रायाची आई आहे. आता मात्र रायाची आई रायाला कशी भेटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.